माहिती आहे का तो इंस्टाग्राम?
खॅबी.
काय बोलला खाबी?
Salt by salt.
ते मसाला जागी काय बघू जरा. बाबा बाबा बघा, ओरिजिनल ओरिजिनल पाटा वरवंट्यावर वाटलेलं वाटण आम्ही वापरलेलं आहे. जयेश भाऊ, हा टोकशील.
ठोक.
ठोक.
टोकाचीच बाकी राहिले अजून.
ही पुमाची नंबर प्लेट म्हणेल तुम्ही नायकीची मागली असेल. पुमा बॉयलर कोंबडी झाली बघा तंदुरीसाठी. इकडे मटन आहे, इकडे आपल्याला चना कोळीवाडा प्रिपरेशन करायचं आहे. इकडे आपण चिकन कोळीवाडा आहे. सगळा आणला हे बघा, कांदा बटाट्यापासून सगळा ना. काय नाही आणला, मसालाच नाही आणला ना. लसूण चोकलत होता, मी आलो ब्लॉग घेऊन, लसूण साईला ठेवला, चोकलला आता. कोच आमचा कुकिंग डिपार्टमेंटचा तो आता आलेला आहे. आणि हे बघा, सगळे खडे मसाले आणि कांदा टाकून त्यांनी मटण आदवायला घेतलेला आहे. असा काहीसा आहे सुंदर असा फार्म हाऊस. सो हॅलो मंडळी, good evening, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, खूप दिवस झाले व्लॉग नव्हता काढला आणि आज अचानक भयानकपणे आमचा प्लॅन झाला फार्म हाऊस जायचा मनीष भाऊच्या. आणि मनीष भाऊ पण आहे, ड्रायव्हिंग करतोय. आणि सनसेट बघा, खूप सुंदर झालेला आहे. आणि आता आम्ही होतो मांड्याच्या रोडला आणि मांड्यावरनं पण दोन मित्र घ्यायचे आहेत. अजून बरेचसे जण असेल, छोटीशी पार्टी आपली फार्म हाऊसला, तिकडे जाणून तुम्हाला दाखवेलच कोण कोण आहेत सोबत. पण आता आपण मांडला जाऊया आणि दोन मित्रांना घेऊया, आता भेटूया आपण पुढे. चलो. बघा मंडळी, नवीन लग्न झालेला श्री श्रीमान कुमार वर्ण श्री झालेला श्रीमान, काय श्रीमान काय बोलतात?
चालेल चल, राम राम.
भाऊ मला वाटतं त्या ब्लॉग नंतर आज भेटलेला आहे.
करत होता काय?
तर तुमची मॅरिड लाईफ कशी आहे हरीश भाऊ?
खूप हॅपी. सांग ना.
मनीष ते सांगला ना, बोलायची गरज नाही.
बघ, आम्हाला माहित आहे.
तुझ्याकडे- नुसता फिरायला जाता, वहिनीला घेऊन काही खरा नाही.
फिरून बिरून आला एवढा तो कुठं कुठे
आता मित्रांपासून दुरावला आहे आमच्यापासून.
आता तो माझा नवीन नवीन आहे म्हणून फिरून नंतर
हे ब्लॉग घ्यायला सांगल्या का तुला याच्यामध्ये? हा?
लग्न झालेला माणूस चालला श्री, काय बोलतात लग्नाला श्रीमान, काय श्रीमान ना?
श्री.
आता कुमार वर्ण श्री झालेला आहे. सो आता आम्ही अजून दोन जणांची वाट बघता.
कुठेच बाकीचं? गाडी कोणती आणली?
आणि बाबूचं नाव काय रे?
प्रितेश.
प्रितेश.
प्रितेश याची वाट बघतो, त्याला बाबूच बोलतो आम्ही. मंडळी, अजून एक आलेला आहे आमचा जयेश भाऊ. हा टोकशील.
ठोक.
ठोक.
टोकाचीच बाकी राहिले अजून.
जयेश
एक साइड बनवले, दुसरी
टोकली सीधा बाबा.
टोकणारच होतो.
जयेश भाऊ पण आले, हरीश भाऊ, मनीष भाऊ आणि आता प्रितेशची वाट बघतो. आणि आता आम्ही एवढे पाच जण आम्ही पुढे जाऊ, बाकी मागून येतील, तुम्हाला दाखवेल.
रोशन कुठे आहे? Where is the Roshan bro?
आला आला कबा आला, कबाची घे.
कबा आला का?
अजून एक पनोती आला.
बाबा, तो गाडी बघ कुठली अरे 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 ए बाबा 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 बाबा, यो राईडर आला, रायडर.
लांब थांब.
तो गाडी बघ जी पुमा. ए मागे घे लाव गाडी जयेश, गाडी मागे घे. ही पुमाची नंबर प्लेट म्हणेल तुम्ही नायकीची मागली असेल पुमा.
हे जा, हे ते काय काय सामान आहे ते घेऊन ये जा.
यांनी
गाडीचा मालक इकडे आहे का?
आता कबाब पण आणला.
जयेशला ये ना वैभव.
आस्ते आस्ते पोरं आपली मंडळी जमत आहेत. सो असे सगळे आहेत. ए, ओ भैया, काहे बोले सुनाई नहीं दिया हमको. झिरो झिरो देखो झिरो. असं मंडळी, आता आमचा पोट भरायचा बघू नंतर. आता आपण गाडीचा पोट भरायला नाही. आलशी आलशी आणि गाडी दिली माझ्या चालवायला आता.
आलशी नाही, गप जरा.
पोटा भाऊची जरा तब्येत जरा वेल नाही वाटत आहे, डोका बिका दुखत जरा, आता आराम करतो तो.
काहीच नाही असं मोकान मला वैताग झोपेत होती म्हणून दिलेला.
तो आता सो चला, भेटूया पुढे. ना मंडळी, मला पोचून बराच टाइम झाला, थोडासा खाऊन पण झाला. आता थोडंसं प्रिपरेशन दाखवता फार्म हाऊसला. इकडे कबाब पण आहे, जयेश पण आहे.
टाका काय घ्यायचं? चाट मसाला
काय काय टाकायला येता काय कशा आता हे काय बनवलं घ्यायचं आपल्याला?
मसाला.
ही खूप तंदुरीला म्हणजे डायरेक्ट अख्खा आम्ही यात आणले, बॉयलर कोंबडी आणले बघा तंदुरीसाठी. इकडे मटन आहे, इकडे आपल्याला चना कोळीवाडा प्रिपरेशन करायचं आहे.
कंट्रोल तुम्ही आणला ना?
इकडे आपण चिकन कोळीवाडा आहे, बराच आहे, 4-5 किलो असेल मला वाटतं ना. हे सगळं आता आता बघू यांना जमतं का. हे गवसा गवशी चालू आहे, यांना काहीच भेटत नाही.
ही टाक कॉफी वे.
<laughs> कॉफी टाक बोलत.
अरे वाटण आहे.
अरे घरच्या आणले ना यांनी, त्यांच्या घ्या ना.
आणि मी वाटण आणले.
मंडळी, यावी सगळा आणला ना, मेन वस्तूच विसरल्या, मसाला घरचा आपला. सो आता कसं काय, हे फोन लावा कोणाला तरी मसाला घेऊन यायला. मी सगळा आणला, हे बघा, कांदा बटाट्यापासून सगळा ना. काय नाही आणला, मसालाच नाही आणला ना मनीष सांगतं.
मसाला चांगला पण नाही, बिना मसाल्याचा मटण करा आता.
हे हिरवा होऊ शकतं पण हिरवाला मजा नाही.
वायफायचा पासवर्ड तोच आहे यार, नाव आहे तो सगळा स्मॉल टाक.
ना मंडळी, आता कसा काय करायचा बघू आता.
अरे सगळं स्मॉल टाक ना.
हे आता कसं काय मसाला नाही कुक.
दीपक,
बिना मसाल्याचे बनवतो, बिना मसाल्याचे खाऊन बघ.
बिना मसाल्याचा मटण.
हे बिना मसाल्याचं नको. इथं आपला मित्र आहे केलेला मनीष भाऊचा.
ये या घे ना, या करू शकतो.
काहीच नको तुला, बिना मसाल्याची खायला देता, तू खाऊन बघ.
मला हे काही वाट लावतील वाटतं, काही काही करायला.
अरे घे पहिले काहीतरी, काय भुका लागल्या ना सगळ्यांना.
मला नक्की काय मला मी काय बनवलं ना काय नाही.
यावर ना लेट आले नाही तर 10-10 वाजता येतात कोणी.
कोणला बोललो तू?
अरे आदेश आले.
तुला
भांगरी झाल्या मंडळी, मसाला नाही तर भांगरी झाली. चिडचिड चालू आले मंडळी, इसरा इसरी केले तर. चना कोळीवाड्या पण मसाला लागेल ना.
यो यो मॅरिनेट कोण करील? होय ए अरे का वाटला मला?
हे काय जयेश, काय जयेश, जयेश काय?
आईला ये ये खूप बरोबर नाही. यो आचार्यांचा रूप सोडायला लागेल मला.
मी आताच करीन. मी करत तर आता करीन, नाही तर नंतर मला बोलायला जाऊ नका. काय करायचं मी मला
आता पहिले तुम्हाला चना असा घ्या ना तुम्हाला.
आणि तंदुरी पण करायची, त्याच्यासाठी कोयला ठेवले आपण. काय काय जयेशने काय गावच मसाला जागी काय बघू जरा.
मसाला नाही, मसाल्याच्या जागी योट टाकता.
बाबा बाबा,
तो जयेशलाच काय मी घेतलंय.
मसाल्याच्या जागी पॉइझन टाकलं.
हे काकड्या बिकड्या सोलाची बारीक पोरं कामं करतात आणि एवढा मोठा काम करतात.
मंडळी, मस्त आपण चिकन मॅरिनेट झालेला आहे आणि मसाला नेहाला सांगितलं वाटतं.
घरचा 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 नियाला नियाला.
काय माहिती नाही. बघ फोन लाव. आणि मंडळी टाकणार लोक कंटाळतील ना. आणि पहिला आदरा पहिला गेलेला आहे आमचा. कढईत मस्त तेल तापलेलं आहे आणि चिकन कोळीवाडा आता आपण मॅरिनेट केलेला आहे. इकडे मी काकडे सोडला घेतला. मटण आपण शेवटी आदू आणि तंदुरी करायची आहे. आणि अजून आपण हड्डी चिली असते चिकनची ना, ती बनवून आणलेली आहे. जरा जास्त गरम होतं बाहेर, मस्त थंडावा आहे, पण आता किचन मध्ये गरम होतं. स्वतः भेटूया आपण. लेट करत लेट आणि अजून याच्या नंतर पण बाकी आहेत. यो पण आले आता, आले तर माझा कॅमेरा होल्ड कर. माझ्या ना डिश दाखवतो तुम्हाला. माहिती आहे का तो इंस्टाग्राम
खॅबी.
काय बोलला खाबी का?
Salt by, salt by.
अशी माझी डिश तयार झालेली आहे. चला.
येऊसा काम करेल ना आता गाव पण सांगणार.
येऊच का म्हणजे काम केला एरिया मी किती मोठा.
Salt by.
Salt.
Dubai famous.
या लसूण चोकलत होता, मी आलो ब्लॉग घेऊन, लसूण जायला ठेवला. चोकल ना आता. अरे मग काय घरी नाही करत, मग काय बाहेर आला मित्रांसोबत करू शकतो. हे बघा, हे बघा तुम्ही लसूण बघा, हे बघा <laughs> किती लपवशील. या मंडळी रोहितला भारी काम दिले आम्ही लसूण सोलाचा. एवढा लसूण सोलून झाले, आता भेटू पुढे. आपला एवढा लसूण सोलाचा आहे तुला, पटापट सोल चल. टेस्ट करला मला बोलवलंय, एक पीस काढ तर खरा. मंडळी टेस्ट करला मला बोलवलेला आहे. परफेक्ट. कुक बाय जयेश राजे. धन्यवाद मंडळ आभारी. मस्त झालेला आहे, क्रिस्पी पण झाले. काहीच करू नको, सगळा परफेक्ट आहे. मीठ पण परफेक्ट आहे, क्रिस्पी पण परफेक्ट आहे. आता करू एन्जॉय. काहीच टाकू नको, बरोबर सगळा. मंडळी आतापर्यंत आमचे ज्युनियर कोच होते, आता आमचा हेड कोच आलेला आहे कुकिंग डिपार्टमेंटचा. आणि खरोखर तुम्ही बऱ्याचशा ब्लॉगमध्ये बघितलं असेल, ऋतिकेश दलवीज म्हणजे आमचा जीडी हेड कोच आहे आमचा कुकिंग डिपार्टमेंटचा, तो आता आलेला आहे. आणि हे बघा सगळे खडे मसाले आणि कांदा टाकून त्यांनी मटण आदवायला घेतलेला आहे. आदवायला ही आमची भाषा आहे, म्हणजे शिजवायला घेतलेला आहे. आणि इकडे बघा तुम्ही मस्त कांदा लसूण पेस्ट वगैरे सगळं सगळं झालेलं आहे. आणि इकडे बघा ओरिजिनल ओरिजिनल पाटा वरवंट्यावर वाटलेलं वाटण आम्ही वापरलेलं आहे.
एक नंबर टेस्ट याला.
एक नंबर टेस्ट काय बघा, आम्ही ओरिजिनल पाटा वरवंट्यावर वाटलेला आहे. आता सगळं आम्ही शिजवायला घेतलं. आमचा मटण इकडे धुवून ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता तो बघा. आणि असे सगळे मस्तपैकी आता आम्ही मस्त भाजी मटणाची शिजवणार आहे. आता भेटू पुढे. फक्त आमचा एकच आयटम फेल गेला, तो म्हणजे चना कोळीवाडा. त्यातला चण्याचा पीठ बाजू राहिला, चणे बाजू राहिले. हे बघा इकडे जो आमचा आयटम फेल गेला आहे. आता भेटूया आपण, चला.
सो हे मंडळी, good morning, have a beautiful day. आणि काल रात्री लवकर नाही झोपलो, पण व्लॉग नाही शूट करता आला, कारण बरेच जण शर्टलेस होते आम्ही आणि महिला वर्ग पण आपला खास पुन्हा व्लॉग बघत असतो. त्याच्यामुळं मी रात्री काय जास्त शूट करत राहिलो नाही. आणि आता मनीष आहे, जयेश असे सकाळी आम्ही तिघे चौघे जणच राहिले, बाकी ऑलमोस्ट सगळे गेलेले आहेत. आणि फार्म हाऊस तर तुम्ही बऱ्याचशा व्लॉगमध्ये आपला बघितलंच असाल.
जे नवीन असेल त्यांनी बघून घ्या. आणि कोणाला हवा असेल फार्म हाऊस तर शिव वुडन व्हॅलीला तुम्ही DM करू शकता इन्स्टाला, किंवा मला पण DM केला तरी मी तुम्हाला त्यांच्या डिटेल्स पाठवून देईल. आणि खूप सुंदर असा आहे. आणि हा बघा मनीष भाऊ, मनीष, मनीष, आपला मनीष भाऊचाच फार्म हाऊस आहे. बिंदास काही इन्क्वायरी असेल तर तुम्ही त्याला मेसेज करू शकता. शिव वुडन व्हॅली असं त्याचं इन्स्टाला पेज आहे, किंवा मलाही DM केलं तरी मी तुम्हाला डिटेल्स पाठवेल. असा काहीसा आहे सुंदर असा फार्म हाऊस. सो आता आम्ही निघतो इथून आणि आता तिघच जण राहिलो. तो रात्री तुम्ही बरेच जण बाकी होते. आता भेटूया आपण डायरेक्ट. आता मी घरी जाऊन झोपणार आहे. सो डायरेक्ट आता आपण संध्याकाळीच भेटूया उद्या. उद्या म्हणजे आजच संध्याकाळी. चलो, बाय बाय.
आणि मंडळी मंडळी आलेले आपल्याला भेटायला. कुठून आहेत तुम्ही सगळे? धाकटे शाड सगळे का रे? तो मागचा दिसत नाही, बोल कुठं गेला ह्यो? सो हे सगळे आले होते. फोटो काढून झाला, खाऊन पण झाला, आता जेवून जा. आता जेवण करा ना. लगेच चालले म्हणून फोटो काढला झाला. पैसे फोटोचे पर पिक मी 1200 रुपये घेतो, तुम्ही किती द्याल? काय नाही, काय नाही, मस्त करतो. जेवण करा आता. सॉरी, सगळे मंडळी सगळे धाकटे शाळचेच का? सगळे नाव सांगा प्रत्येकाचं. नाव काय रे तुझं? नाव तुझा रे? तू तू कमी बोलणारा. रुद्रा. तुझं नाव बाबू? दीदी, तुझं नाव? रुही. सो असे सगळे मंडळी आपल्याला डॉक्टर शाळेवरून भेटायला आले होते. धन्यवाद मंडळ, आभारी. असंच प्रेम सपोर्ट असू द्या. लहान किलबिल परिवार पण आला आपल्याला भेटायला. चला, आता जेवण करा ना.
सो हे मंडळी, जसं की तुम्हाला बोललो भेटू संध्याकाळी, तर संध्याकाळी ना आपण डायरेक्ट आता रात्री भेटतोय. आता वाजल्यात रात्रीचे 8:15 आणि आता आपण चाललो हल्दीला. आपण हल्दीला चाललोय पनवेल पेठला. पेठ तुम्हाला बऱ्याच लोकांना माहिती असेल, नसेल माहिती तर पनवेलच्या इकडे येतं. आता मला एक्झॅक्टली मला ॲड्रेस नाही सांगता येणार, पण पेठला मी चाललो हल्दीला. माझी मावशी आहे, मावशीची मुलगी आहे, तिच्या मुलीचं आज हल्दी आहेत, तिकडे चाललो आहे मी. मम्मी वगैरे दुपारीच गेलेत, म्हणजे सर्वजण गेलेत आपल्या फॅमिलीला. तर मी आणि माझ्याबरोबर दीपेश भाऊ आहे. दीपेश भाऊला पिक करून आपण डायरेक्ट भेटूया पण पेठला. चला.
या. नाच यो पाणी झाला नाच. पाणी सांगा ना आता त्याला. प्रयाग, ए प्रयाग, प्रयाग, प्रयाग आलेलाच आम्हाला प्रयाग भेटलेला आहे. नाचो होता तसा कॅमेरा चालू केला, नाचाचा पण बंद झाला तो. या. शी.
तो हे मंडळी, आत्ताच हल्दीवरनं घरी आलो आणि आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल, कारण आजच्या ब्लॉगमध्ये फार्म हाऊसची मजा आहे, मित्रपरिवारासोबत तसेच फॅमिलीसोबत हल्दीला गेलो होतो पेठला, पनवेलला. तिकडचाही थोडासा ब्लॉग घेतला आहे. सो दोन्ही दिवसाचा ब्लॉग एकत्र केला आहे आणि हा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल. आवडला असेल if any reason like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि लाईक करायला विसरू नका. Bye bye.